सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. महाराष्ट्र वेदर अलर्ट. महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा. 5 जिल्ह्यांना रेड अलर्ट, 26 जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी. हवामान विभागाने 29 सप्टेंबरला म्हणजेच आज महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आला असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले. राज्यातील नागरिकांसाठी हवामान विभागाकडून महत्त्वाचा इशारा देण्यात आला आहे. येत्या 24 तासांत म्हणजेच आज सप्टेंबर 29 रोजी महाराष्ट्राच्या बहुतांश भागांत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पावसाचा जोर लक्षात घेता राज्यातील काही जिल्ह्यांना रेड, ऑरेंज आणि येलो अलर्ट जारी करण्यात आले आहेत. पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यांसह विजांच्या कडकडाटात अतिमुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे या जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट देण्यात आला आहे. रत्नागिरी व सिंधुदुर्ग येथेही जोरदार पावसाची शक्यता असून ऑरेंज अलर्ट लागू करण्यात आला आहे. पुणे घाटमाथा परिसरात अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला असून येथे देखील रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोल्हापूर व सातारा घाटमाथा येथे ऑरेंज अलर्ट, तर पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर येथे अतिमुसळधार पावसाचा इशारा असून ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. यासाठी या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यांत विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. नाशिक घाटमाथा परिसरासाठी रेड अलर्ट, तर उर्वरित जिल्ह्यांसाठी ऑरेंज आणि येलो अलर्ट लागू करण्यात आले आहेत. अकोला, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून उर्वरित विदर्भातील जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसासोबत वादळी वाऱ्यांचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट लागू आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये आधीच पूरस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे संभाव्य अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा, सुरक्षित स्थळी राहावे आणि स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे, असे आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आले आहे. तुमच्या भागात पाऊस कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद.